नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 17 ऑगस्टचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर आपण विचार जर केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये थंडीमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळाली. सर्वाधिक कमी तापमान पाहायला मिळालं ते जेऊरमध्ये काल 5.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, मात्र आज मात्र त्या ठिकाणी तापमानामध्ये थोडी वाढ झाली. याचबरोबर राज्यातील प्रमुख शहरामध्येही तापमानामध्ये हलकीशी वाढ पाहायला मिळाली. ही तापमानाची वाढ 2 ते 3 दिवस राहू शकतं. त्याच्यानंतर परत एकदा 2 ते 3 दिवसाची थंडीची तीव्र लाट राज्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याच्या चर्चा रंगत आहेत की मान्सून 2026चा पाऊस कसा असेल, याचबरोबर अल निनो म्हणजे काय आणि ला निनो म्हणजे काय. तर आपण ही आपल्या चॅनेलला मान्सून 2026चा हवामानाचा पहिला अंदाज लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. याचबरोबर उद्याच्याला अल निनो आणि ला निनो म्हणजे काय असतं, याचबरोबर या दोन्ही सिस्टम प्रणालीचा देशभराच्या मान्सूनवरती काय विपरीत परिणाम होतो किंवा सकारात्मक परिणाम होतो याबद्दलची माहिती आपण उद्या सांगणार आहोत. तत्पूर्वी लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, सध्या उत्तर भारतामध्ये कोणताही WD नाही. जो WD होता तो आता पुढे सरकलाय. याचबरोबर येणारा WD हा स्ट्रॉंग पद्धतीने WD राहण्याची शक्यता सध्या अफगाणिस्तानचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये स्थित आहे. हा WD हळूहळू पुढे सरकत आहे, मात्र याची जी दिशा असेल ती भारताच्या सीमेवरून जाण्याची दाट शक्यता आहे. तरीही या WDचा काही प्रभाव हा जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. हा WD येणाऱ्या 3 दिवसामध्ये उत्तरेला दाखल होण्याची शक्यता. याचबरोबर काल आपण सांगितलं होतं की कर्नाटकचा दक्षिण भाग असेल, केरळ, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीमध्ये आता हालचालींना काहीसा वेग आलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण पाहायला सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्या वाऱ्यांची स्थिती जर पाहिली तर उत्तरेकडून जे वारे येत आहे ते वारे विदर्भामध्ये डायरेक्टली येत आहे. त्याच्यानंतर हे वारे दक्षिणाला जाऊन परत एकदा मराठवाड्याच्या दिशेने पुढे सरकत आहे. याचबरोबर कर्नाटकामधून ही वारे सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव ही जी लगतवरती जिल्हे आहेत या भागामध्ये येऊन परत हे उत्तरेला सरकत आहे. म्हणजे वाऱ्याची जी दिशा आहे ती थोडी बदलल्यासारखी पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्याच्या तापमानामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला. मात्र येणाऱ्या 2 दिवसात हे वारे जे आहे ते परत एकदा उत्तरेहून वाहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर आपण विचार केला तर आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचर जर पाहिलं, सर्वाधिक कमी तापमान हे जेऊरमध्येच पाहायला मिळालं. या ठिकाणी जवळपास 7.5 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर मोहोळमध्ये 14.9 डिग्री सेल्सिअस, धाराशिव 10.4 डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगर 8.5, छत्रपती संभाजीनगर 10.9, मालेगाव या ठिकाणी जवळपास 9.2 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 8.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर जळगावमध्ये 10.3 degree Celsius, Buldhana 12.3 degree Celsius, Akola 11 degree Celsius, Amravati 11.3 degree Celsius, Washim 10.2 degree Celsius, Yavatmal 10.0 degree Celsius, Wardha 10.8 degree Celsius, Nagpur 9.6 degree Celsius. याचबरोबर भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी जवळपास 8.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. ब्रह्मपुरीमध्ये 12.4, गडचिरोली 10.6, चंद्रपूर 13.0, तसेच नांदेडचा उत्तरी भाग असेल किनवट 9.6 डिग्री सेल्सिअस, हिंगोली आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यामध्ये तापमान जवळपास सारखंच पाहायला मिळतं. त्या ठिकाणी 11.3 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर लातूरचं जर पाहिलं, लातूरमध्ये जवळपास 12 ते 13 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सांगलीचा जो पश्चिम भाग असेल किंवा सांगली शहर असेल या ठिकाणी तापमान थोडंसं वाढलेलं पाहायला मिळतंय, 14.8 डिग्री सेल्सिअस होतं. कोल्हापूरमध्ये 15.1 डिग्री सेल्सिअस, सातारा 13.5 degree Celsius, Shirwal 12.1 degree Celsius, Pune शहर असेल, शिवाजीनगर 9.4 डिग्री सेल्सिअस, मगरपट्टा 14.4 डिग्री सेल्सिअस, पिंपरी चिंचवड असेल याच ठिकाणी जवळपास 15.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर भोरचा विचार केला तर भोरमध्येही 15.0 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. डहाणू 15.4 डिग्री सेल्सिअस, मुंबई शहर असेल, उपनगर असेल 20 ते 21 डिग्री सेल्सिअस, अलिबाग 19.1 डिग्री सेल्सिअस, तसेच रत्नागिरी 21.50 डिग्री सेल्सिअस, राजापूर, लांजा या ठिकाणी जवळपास 18.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. तसेच गोवाचा विचार केला, पणजीमध्ये जवळपास 19.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. राज्याचा येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याच्या विविध भागामध्ये तापमान थोडीशी वाढ पाहायला मिळू शकतं. कोकणाचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जवळपास 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. आणि जे समुद्र सपाटीचा भाग असेल म्हणजे अलिबाग असेल, मुंबईचा सांताक्रूज वगैरे असेल, त्याचं गोवा असेल या ठिकाणी 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. घाटमाथ्याचा भाग संपूर्ण जर पाहिला 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. सांगली जिल्ह्याचा कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, मिरज असेल या ठिकाणी 12 ते 14 डिग्री सेल्सिअस, सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ असेल, याचबरोबर बार्शी असेल याही ठिकाणी 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच लातूर, धाराशिवचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. पुणे असेल, साताऱ्याचा पश्चिम पूर्व भाग असेल, नाशिकचा पश्चिम पूर्व पश्चिम भाग असेल, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, तसेच बुलढाणा असेल, अकोल्याचा पश्चिम भाग असेल, या ठिकाणी ही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा शहराचा पाहिला तर व अहिल्यानगरचा उत्तर भाग जर पाहिला जवळपास 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. तसं अहिल्यानगर असेल, पुणे पूर्व असेल, सातारा उत्तर भाग असेल, सोलापूरचा उत्तर भाग असेल आणि संपूर्ण मराठवाडा, याचबरोबर अमरावती असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, संपूर्ण नांदेड असेल, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर असेल, या संपूर्ण भागामध्ये जवळपास 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर IMDने येणाऱ्या 24 तासात कोणताही हवामानाचा इशारा देण्यात आलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तास राज्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर नक्की करा. धन्यवाद.